चला तर मग आपण आज घरच्या घरी गुलाबजाम कसे बनवायचे साध्या आणि सोप्या पद्धतीने ते पाहूया. आपण आता अर्धा किलो खवा घेतलेला आहे. अर्धा किलो खव्यासाठी आपण अर्धा किलो साखर घेतलेली आहे, थोडासा खाता सोडा घेतलेला आहे, शंभर ग्रॅम मैदा घेतला आहे आणि विलायतीची पावडर तयार करून ठेवलेली थोडीशी टाकणार आहेत आपण. आपण थोडासा खाता सोडा घालून घालून घेऊया. शंभर ग्रॅम मैदा टाकून द्यायचा सगळा आणि मळायला घेऊया. पूर्ण एकजीव करायचा याचा. गव्हाची कणिक मळतो तसं मळून घेऊया आपण. याच्यात आपण थोडंसं पाणी टाकूया, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. गरज लागली तरच टाकायचं, थोडं घट्ट झालं असेल तर. छान झालं आहे आता तयार. आपण याला पंधरा ते वीस मिनटासाठी झाकून ठेवूया. असा गोळा तयार करायचा, असं छान ठेवायचा आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया. आपण आता पाक तयार करायला घेऊ. आपण हे ग्लास आहेत ना, अडीचच घ्यायचे. अर्धा किलो साखर टाकून घ्यायची याच्यात. असं छान हलवायचं. मध्ये मध्येच आपण असं हलवत राहायचं. आणि जर आपल्याला पाक झाला की नाही जर पाहायचं असेल तर आपण असंही करायचं आणि असंच करायचं. तर हे अजून झालेलं नाही, पाच मिनटासाठी ठेवूया आपण. पाहू आपण. हां, झालेला आहे पाक तयार. हो, आपण हे आता थंड करायला ठेवूया. पंधरा मिनटं झालेले तर आता आपण पाहूया. हे छान तयार झालेले आहे. आता परत याचा एकजीव करायचा असा. आपण जेवढं एकजीव करू ना तेवढे गुलाबजाम खुसखुशीत होते. तर चार पाच मिनटं छान करायचं असं. एकजीव करून घेतला की मग असं एवढं घ्यायचं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढे गोळे आकाराचे करायचे. असं दाबून घ्यायचं आणि मग गोळा. गोळे आपण तयार करून घेतलेले आहेत. चला तर मग पुढची तयारी करूया. तेल गरम झालं की नाही ते आपण पाहूया. तेल गरम झालेलं आहे.
कलर असा छान येऊपर्यंत तळून घ्यायचे. गॅस मिडियम आहे, घाई नाही करायची जास्त. सावकाश गुलाबजाम तयार करायचे. असा कलर आला की मग काढून घ्यायचे. पाक कोमट झालेला आहे. गरम पाकामध्ये गुलाबजामुन टाकायचे नाहीत. एक चमचा विलायची पावडर टाकूया आपण. असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स झालं की मग त्याच्यात हे तळलेले टाकून द्यायचे याच्यात. गुलाबजामुनचा वास छान येऊ राहिलेला आहे, तुम्ही नक्की करून पहा. आता आपण आहे ना याच्यावर झाकण ठेवा, रात्रभर भिजून द्यायचे. पाहूया आपण कसे झाले तर गुलाबजामुन. कलर पण छान आलेला आहे, हॉटेलसारखे झालेले तर नक्की करून पहा, साध्या आणि सोप्या पद्धतीने नक्की करून पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.